पाटलांचा पक्षप्रवेश हा कधी नेमका ठरलेला आहे आणि तो कसा होणार?
23 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. सकाळी 10-10:30 वाजता मुरगुडला कैलासवासी विश्वनाथराव पाटील अर्बन बँक जी आहे, मुरगुड बँक, त्यांचं मला वाटते काहीतरी हिरक महोत्सव आहे. त्या हिरक महोत्सवाला उपस्थित राहून दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीच्या डिस्टलरी जी आहे त्याचं लोकार्पण कार्यक्रम आहे. ते लोकार्पण कार्यक्रम केल्यानंतर मुधाळ तिट्ट्याला के.पी. पाटलांचा असा एक भव्य प्रवेश होणार आहे.
काल CM साहेबांनी सांगितलं की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही वेगवेगळ्या लढवणार, म्हणजे Mahayuti, आणि नंतर आम्ही एकत्र येणार, हा पर्याय योग्य वाटतो.
ते नाही, माझंही मत तेच होतं ना. त्यांनी तसं म्हटले नाही. ते काय म्हणले, जिथे एकत्र होईल तिथं आम्ही एकत्र लढू. ज्यावेळा अनेक आता 3 पक्ष असल्यामुळे अनेक जण इच्छुक असतील, त्या इच्छुक असले तर मग आम्ही मैत्रीपूर्ण लढती करू आणि त्यानंतर एकत्र येऊ आणि आम्ही Mahayuti सत्ता आणू, असं त्यांचं मत आहे. आणि माझं मत तेच करेक्ट.
साहेब, राज्याचा प्रश्न. खरं तर आज संजय राऊतांनी एक मोठा दावा केला आहे की अमित शहा एका खुनातले आरोपी आहेत आणि त्यावेळी शरद पवारांनी त्यांना मदत केली म्हणून ते आज बाहेर आहेत आणि शरद पवारांनी केलेली मदत अमित शहा विसरले, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला त्यातलं काही माहिती मला त्यांच्यातलं काही माहिती नाही.
त्यांचा स्वभावाचा गैरफायदा घेतला शरद पवार.
म्हणजे जे मला जे माहिती नाही ते मी काय सांगणार आहे.
ओके.